छत्रपती संभाजीनगरमध्ये गुढीपाडव्यानिमित्त कुलस्वामिनी प्रतिष्ठानतर्फे अकरा फूट उंच लोकशाहीची गुढी उभारण्यात आली आहे. यावेळी मोठ्या संख्येने महिलांनी लेझीम आणि फुगड्या खेळत मराठी नवी वर्षाचं स्वागत केलंय. तसेच मतदान जनजागृतीसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या रांगोळ्या काढत सहभाग घेतलाय.
कुलस्वामिनी प्रतिष्ठानतर्फे दरवर्षी नाविन्यपूर्ण सामाजिक संदेश देत आम्ही जनजागृती करत असतो आणि यावर्षी लोकसभा ही निवडणूक आलेली आहे. लोकसभाची मतदानाची गुढी अशी ही संकल्पना होती आणि त्यातून आम्हाला एकच सांगायचं आहे संदेश देत की सरकार चांगलं निवडा आणि तुमचं जे मत आहे ते शंभर टक्के, जसं रक्तदान सर्वश्रेष्ठ आहे तसंच मतदानही सर्वश्रेष्ठ आहे आणि ते तुम्ही अचूक मतदान करा, चांगल्या सरकारला करा आणि कुठल्याही भ्रष्टाचार, कुठल्याही जो काही आजकाल तुम्ही पाहत असाल की कोणी जेलमध्ये जातं, कोणी भ्रष्टाचारी जास्त करतो, हे मोठं लोक हे सगळे असे करत असतात आणि त्या लोकांना तुम्ही मतदान करू नका, चांगल्या मतदान करा आणि चांगलं सरकार निवडून आणा. हे सरकार भारताचं आपलं नाव पूर्ण जगामध्ये चांगलं करावं हीच आमची इच्छा आहे आणि तुम्ही शंभर टक्के मतदान करून आपलं मतदान हे अमूल्य मत आहे हे असं तुम्ही दर्शवून द्या. भारत मातेचं तुम्ही रांगोळी इथं पाहिलेली आहे, जी पंधरा फूट बाय पंधरा फूट आहे, जी फुलांची आणि रांगोळी काढलेली आहे, त्यामध्ये तुम्हाला दिसत आहे की ई व्ही एम मशीन पण आहे. अचूक मतदान तुम्ही करायला पाहिजे आणि जे मतदान तुम्ही कराल ते एक चांगल्या पद्धतीने करायला पाहिजे, हीच आमची इच्छा असते आणि हेच मतदान शंभर टक्के ही आमची इच्छा आहे. संकल्पना ही अशीच असते की दरवर्षी आम्ही बारा वर्षापासून हा वेगवेगळ्या संकल्पनेचा करतो. ज्यावेळेस कोरोना झाला होता त्यावेळेस स्वच्छतेची आणि मास्क वापरा ही गुढी आम्ही उभा केली होती. नवरंगीच्या नऊ गुढ्या उभ्या करून प्रेमाचा संदेश देत त्याही दर्शवल्या होत्या. शेतकरीसाठी गुढी केली होती, त्यावेळेस दुष्काळ झाला होता, त्यावेळेस आम्ही एकवीस शेतकऱ्यांना खतं वाटून शेतकऱ्यांचा दूर व्हावा यासाठी ही गुढी उभा केली होती. आणि अशा विविध गुढ्या का उभा करतो की महाराष्ट्राचं हे चैत्र महिन्याचं नवीन वर्ष आहे आणि नवीन वर्षामध्ये एक चांगली संकल्पना आणि चांगली शुभेच्छा देण्यासाठी, मन प्रसन्न करण्यासाठी आम्ही ही नवीन नवीन गुढी उभारत असतो. मी विलास कोरडे, कुलस्वामिनी प्रतिष्ठान, छत्रपती संभाजीनगर.